हमें दे न दाता मन का विश्वास.
आयुष्य दे रे ब्रह्माळी माळी गेला. झेलूबाई तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलूबाई चार लिंब झेलू, चार लिंब आला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा.
हे असंच टाकणार आहे मी शूटिंगमध्ये. काय ग खिरापतीमध्ये आज?
मध्ये वडापाव आहे, आहे.
जिलेबी वेफर. ते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे भोंडला, जो नवरात्रीत खेळला जातो. आमच्या ग्रुपचा सगळे आलेत. चला बघूया कसा भोंडला आहे तो.
कोई भूल होना, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण, फूल खुशियों के बांटे सभी.
पूजा करून घेतो. भोंडला हे नवरात्रीमध्ये खेळला जाणारा खेळ आहे. जसं आपण गरबा किंवा जागरण गोंधळ करतो, ही ही पद्धत आहे. हत्तीची सगळी रांगोळी काढली जाते, पूजा केली जाते. खूप छान असं सगळी मांडणी केली होती. हा जो आमचा ग्रुप आहे सखी ग्रुप, तुम्ही सगळे ओळखता. ह्याच्यामध्ये आम्ही सगळे सण साजरे करतो. त्यानिमित्ताने आपले जे सण आहेत की सगळ्या ठिकाणचे सगळ्या जणी आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी असा बघायला भेटतात आणि खूप छान वाटतं. नाहीतर मला नाही वाटत की आत्ताच्या ह्याच्यामध्ये आम्ही जिथं राहतो तिथं आम्ही हे सण बिणं साजरे केलो असतो. घरातल्या घरात थोडंफार केलो असतो, पण ग्रुप असल्यामुळे हे सगळे जे आपले सण आहेत ना, खूप छान असे खूप छान पद्धतीने आम्ही साजरा करतो. सगळ्याजणी बघा किती मस्तपैकी तयार करून आलेत, आरती करून घेत आहेत. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पूर्ण सजवलं. जे काही आहे ज्यांना जशी माहिती आहे तसं माहिती काढून सगळ्या मेन जे आहेत कुठलेच नेम त्याचे शक्यतो चुकवत नाही, पण काही असं कमी जास्त झालं तर तेही आम्हाला कधी माहिती नाही पडत आहे. पण खूप छान असं मस्तपैकी पारंपरिक जे खेळ आहेत किंवा जी पूजा आहे ह्या निमित्ताने सगळं होतं. आणि मला तेही खूप छान वाटतं की मी माझ्या ब्लॉगिंगमध्ये ह्या आमच्या सगळ्या आठवणी मी साठवून ठेवणार आहे. कधी ना कधी पुढच्या पिढीला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की लक्षात येईल की आमचे मुलं किंवा आमचे पुढचे मुलांचे मुलं सगळे हे की नाही बाबा हेही ह्या गोष्टी सगळ्या करायच्या. आता मी आरती करत आहे आणि हे शूट घेत आहे वर्षा.
कारण दुसरं कुणालाही जमेल किंवा न जमेल माहिती नाही, पण ती खूप छान असं शूट करते आणि काय चुकलं की परत मला करायला लावते. आणि ह्याच्यामध्ये मी पूर्ण पूजा करून घेतली. मी उठले पण तेवढ्यात तिने सांगितले की तुमचा फोटो काढला नाही, परत बसा. म्हणजे आवर्जून ह्या गोष्टी तिच्या लक्षात येतात. ह्या सगळ्या अशा सोबत आहेत, सगळ्या मैत्रिणी सोबत आहेत, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मलाही इझिली शक्य होतं आहे. नाहीतर एकटीच्या हातनं शूटिंग घेणं, सगळं करणं खूप कठीण जातं आहे. हे आता आमचं फोटो सेशन चाललं आहे, ते तर हवंच असतं, ते तुम्ही पाहिलं. इतक्या छान सगळ्या जणी आम्ही तयारी केली. आणि इथं पूर्ण पूजाची तयारी कसं केलं मी तुम्हाला दाखवते. दांडी आहे, हत्ती आहे आणि पूर्ण दिव्याने सजावट केले, रांगोळी काढले, रांगोळी तर असतं, कलश आहे आणि कलशाच्या बाजूला सगळ्या फुलांची पूर्ण सजावट केली.
आमच्या आया तुमच्या आया खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे ब्रह्माळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आडव्या लोंबी, आडव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी 7 वर्ष, धोंड्या तुझी 16 वर्ष. हातपाय खणखणीत गोडे, एक एक गोडा विसा विसाचा, साड्या डांगर नेसायच्या, नेसा ग नेसा बाहुल्यांनो, 2.5 वर्षे. झेलूबाई 3 लिंब झेलू, 3 लिंब झेलूबाई 4 लिंब झेलू, 4 लिंब झेलूबाई 5 लिंब झेलू, 5 लिंबांचा पाणोठा, माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी, कमळे येऊ दे गसुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फळ आलं हो सासूबाई, आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर गसुने, कर गसुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा गसुने, खा गसुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ गसुने, काढ गसुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. माझं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा.
अरडी ग बाई परडी, अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासरा, सासऱ्याने काय आणलंय ग, सासऱ्यानं आणल्या पाटल्या, पाटल्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, जित्र्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासू, सासूने काय आणलंय ग, सासूने आणले गोट, गोट मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपऱ्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल दीर, दीराने काय आणलंय ग, दीरानं आणल्या बांगड्या, बांगड्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपऱ्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल जाऊ, जावेने काय आणलंय ग, जावेने आणली नथ, नथ मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, जित्र्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल नणंद, नंदेने काय आणलंय ग, नंदेने आणल्या तोरड्या, तोरड्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपऱ्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी पर.
काय म्हणताय तुमचे? काय झालं?
રૂડું રૂપાળું તમારો પાડ નહીં બોલું હવે.
જેને જેના ઉપકાર માનવા પછી માનજો બાપા. પેલા ઢોલ વગાડો. વાડાઓ રખેલી લાગે ને તેવી ગરબાને.
हे असंच का टाकणार आहे मी शूटिंग मध्ये नाच तरी. हे सगळ्यात लहान बाळ. अगं थांब तरी घेऊ दे व्हिडिओ मध्ये, मध्येच बोलते. हे काय ग खिरापती मध्ये आज?
मध्ये वडापाव आहे, जिलेबी आहे, आहे, मूग डाळ आहे आणि
वेफर्स कोंडा.
मी दोन दोन कामं करते, दोन दोन हातांनी.
वर्षा दुसऱ्यांना देते की स्वतः खाणार आहे?
म्हणजे मेहनतीचं फळ मिठं असते.
हां, नाही नाही, नंतर द्या. खा. अगं बाई, खाल्लीस तू? खाली बसून खा. वर्षा मॅडम डबल कटचा वडा दिसतोय तुमच्याकडे. चुरा खिरापतीत आवडली खिरापत?
मस्त.
हिला भूक लागली. घरी कोणी बनवलंय मनीषा?
हे वडापाव आम्ही बनवले.
तू?
गरम गरम आहेत, हात लावून बघा.
ऑर्डर मनीषाला द्या. आणि जिलेबी?
जिलेबी मोरे वहिनी. मी नाही पाहिली.
<laughs>
नाही.
वर्षा, पाव कुठून खायला पाहिजे? ए वर्षा, पाव कुठून?
हे काय चालू तुमचं?
वेफर्स पाहिजे का पाहिजे नाही तर मग एवढी भूक लागलेली, एवढा वड्या खाताय?
उद्या पाठवून दे घरी.
काय झालं माहितीये? ती घरी आल्या आणि तिच्या मम्मीला तर ती एक पोळी फोडली आणि मग दुसरं म्हटलं आता फोडली कशी देणार ना?
वेफर्स देऊ का?
एक वहिनी ही घेऊन गेली, वैभवी घेऊन गेली.
ए रेश्मा, उद्या पाठव घरी आळूवड्या.
आहे, देऊ का? खरंच देऊ द्या, देऊ का?
तुला देऊ का वेफर्स?
खूप छान असा बोंडल्याचा कार्यक्रम आम्ही केलो. त्यानंतर नवरात्रीही त्याच्यामध्ये खेळलो, गरबा खेळलो. त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, वेगळे मी बनवलेले आहेत खास फक्त गाण्याच्यावरती. कोणाकोणाला तेच पाहायचं असतं. आणि गप्पा करत मस्तपैकी सगळा आम्ही नाश्ता खात आहे. ज्यांचा उपास आहे ते नाही खाणार आहेत आणि ज्यांचा उपास नाही ते सगळेजण त्याचा नाश्त्याचा आस्वाद घेतात मस्तपैकी. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? तुम्हीही तुमच्या मैत्रिणींसोबत किंवा गावी कुठंही असे कार्यक्रम कसं करता आणि आवर्जून कमेंट करा. तुम्हाला आमचा हा ग्रुप कसा वाटतो आहे आणि जे आम्ही सण साजरे करतो ते तुम्हाला कसे वाटतात, कारण नक्की सांगा. माझं आहे ते फक्त शिलाईचंच असतं, पण मी ग्रुपमध्ये जेव्हा हे सगळे कार्यक्रम करते हे दाखवण्याचा प्रयत्न करते की तुम्ही नेहमी विचारत असता की तुम्ही इतक्या खुश कशा असता किंवा तुम्ही इतक्या एनर्जीने कामं कसं करता, हे सगळं कारण आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.